रामकृष्ण हरी माऊली, जय जय रामकृष्ण हरी. माऊली, आज संत तुकाराम महाराजांचा एक प्रसिद्ध असा अभंग आपण चर्चेसाठी घेतलेला आहे. अभंग असा आहे पहा, या अभंगामध्ये संत तुकाराम महाराज स्वतःला मोठेपणा घेत नाहीत आणि मोठेपणा देऊ सुद्धा देत नाहीत. अभंग आहे, न करावी स्तुती माझी संतजनी, न करावी स्तुती माझी संतजनी, होईल या वचनी अभिमान, होईल या वचनी अभिमान. भारे भव नदी नु तरवे पार, भारे भव नदी नु तरवे पार, दुरावती दूर तुमचे पाय, दुरावती दूर तुमचे पाय. तुका म्हणे गर्व पुरवील पाठी, तुका म्हणे गर्व पुरवील पाठी, होईल माझ्या तुटी विठोबाशी, होईल माझ्या तुटी विठोबाची. त्या असा हा संत तुकाराम महाराजांचा अभंग आहे. अभंगामध्ये तुकाराम महाराज म्हणतात, न करावी स्तुती माझी संतजनी, होईल या वचनी अभिमान. हे संतजन हो, लोक हो, मला संत म्हणू नका किंवा ज्ञानी म्हणू नका, माझी स्तुती करू नका, कारण माझी स्तुती जर केली तर मला त्याचा अभिमान निर्माण होईल, माझ्या मनामध्ये अभिमान येईल, मला त्याचा गर्व होईल की मी कोणीतरी खूप मोठा आहे, असं तुकाराम महाराज म्हणतात. कारण तुकाराम महाराजांना जिभेची शक्ती माहीत होती, आपल्या आणि दुसऱ्याच्या सुद्धा शब्दाची शक्ती माहिती होती. तसंच संत तुकाराम महाराजांना मानसशास्त्र सुद्धा नक्कीच अवगत असलं पाहिजे. यामध्ये आपल्याला माहिती आहे, जिभेला हाड नाही, जिभेला हाड नाही, परंतु तरीही ती एवढी मजबूत आहे की किती वेळा दिवसातून हालचाल करते आणि काय काय पराक्रम करते हे मोजलेही जाणार नाहीत. आणि म्हणून जिभेची शक्ती, जिभेचं मुख्य कार्य चव घेणं, त्यानंतर अन्नाचा घास इकडे तिकडे तोंडामध्ये फिरवणं हे तर आहेच, त्याचबरोबर बोलणं हे सुद्धा तिचं कार्य आहे. बोलणं, त्या आपल्या बोलण्यानं आपण जे बोलतो त्या आपल्या बोलण्याचा आपल्या मानसिकतेवर, मनावर, त्याचबरोबर कृतीवर परिणाम झाल्याशिवाय राहत नाही. आपण सतत जे बोलतो ते आपल्या मानसिकतेवर आणि कृतीवर परिणाम करून जाते.
आपल्याला माहीत आहे शब्दांनी उभारी देता येते आणि एखाद्याला भुईसपाट सुद्धा करता येते, निराश सुद्धा करता येते. एखाद्याला मोटिव्हेट आपण करू शकतो. त्याचबरोबर चांगलं काम करणाऱ्याला सुद्धा निराश करू शकतो. एवढी ताकद शब्दामध्ये आहे. आणि म्हणूनच बोलायचं असेल तर चांगलं बोला, वाईट बोलू नका असं म्हटलं जाते. याचं कारण शब्दांमध्ये ताकद आहे, ताकद, शक्ती आहे. दयाळू शब्द जे आहेत, दयाळूपणानं वापरलेले, ते उपचार करू शकतात, परंतु कठोर शब्द मात्र न दिसणाऱ्या कायमस्वरूपी जखमा देऊन जाऊ शकतात. न दिसणाऱ्या आणि कशा जखमा, कायमस्वरूपी जखमा देऊन जाऊ शकतात. आठवण आली की त्या भडभडा व्हायला लागतात, परंतु वाहते काय तर रक्त नाही वाहत, दुःखाचा पूर त्यामधून वाहत असतो. अशा जखमा जीभ देऊ शकते. आणि म्हणूनच जिभेचा वापर जो आहे तो आपल्या नियंत्रणात जर आला तर फारच चांगलं असते. मायबापांनो, मी सांगतो, परंतु मला सुद्धा हे कठीण आहे. प्रयत्नानं आपण ते साध्य करू शकतो. कठोर शब्द वापरायचे नाही, कोणाला कठोर बोलायचं नाही. लहान मुलांच्या बाबतीत तर नेहमी लक्षात ठेवायचं की त्याच्याशी जर बोलायचं असेल तर सकारात्मक बोला. कसं बोला? सकारात्मक. एखाद्याला चित्र व्यवस्थित काढता येत नाही, खूप ओबडधोबड आणि वाईट चित्र काढतो तो, आणि तुम्हाला आदरानं दाखवायला आला की पहा हे मी काढलं चित्र. त्याला असं म्हणू नका, अरे काय वाईट आहे, काय काढलं तू, काही समजत नाही, तुला जमत नाही वगैरे असं नका म्हणू. तो काय करेल, आपल्याला जमत नाही अशी खुणगाट बांधून टाकेल आणि प्रयत्नही करणार नाही सुधारण्याची. म्हणजे तो त्या बाबतीमध्ये निराश होईल. I can't do it, do that, I can't do that, मला ते जमणारच नाही. आणि मला ते जमणार नाही म्हटल्यावर तो ते करणार नाही. आणि म्हणून सकारात्मक बोला, त्याला सांगा आपल्याला माहीत आहे ते वाईट आहे, खूप वाईट आहे. मग त्याला काय सांगा की त्यानं काढलेलं जे चित्र आहे ते ठीक आहे, परंतु तुला याच्यापेक्षा चांगलं काढता येऊ शकते. हे झालं सकारात्मक बोलणं. तू जे चित्र काढलं ते ठीक आहे, परंतु तुला ह्याच्यापेक्षा चांगलं चित्र काढता येऊ शकते. तू हे थोड्याशा सुधारणा यामध्ये करण्याचा प्रयत्न कर. सर्व सुधारणा ॲट ए टाईम नाहीच सांगायचे, हे थोडंसं सुधार म्हणजे अजून चांगलं दिसेल, तुलाच ते चांगलं वाटेल. आणि असं जेव्हा आपण सांगतो तेव्हा त्याचा हुरूप वाढतो, तो दुसऱ्यांदा काढण्याचा प्रयत्न करतो.
जे अशी शक्ती या शब्दामध्ये आहे, निराश मनाला उभारी देऊ शकतात, तर एखाद्याला ते निराशसुद्धा करू शकतात. शब्द शांतता निर्माण करू शकतात, त्याचबरोबर अराजकतासुद्धा माजवू शकतात. काही शब्द विचार न करता बोलले गेले तर त्यामुळे अराजकसुद्धा माजू शकते. आणि हे संत तुकाराम महाराजांना माहिती होतं. जर समजा सतत एखाद्याला खूप वरच्या पट्टीमध्ये नेऊन ठेवलं, माहिती आहे तुम्हाला वरची पट्टी म्हणजे काय? भाऊ तुम्ही खूप चांगले आहात आणि तुम्ही स्वतःची पर्वा न करता गरिबाला मदत करत राहता, मग खोटे गरीबसुद्धा भाऊजवळ जातात, याचना करतात मदतीची, आणि भाऊजवळून एवढी मदत घेऊन घेतात काही लोक प्लॅन करून की मग भाऊला स्वतःलाच दुसऱ्याकडे मागावं लागते. म्हणजे या ठिकाणी खोटी स्तुती जी आहे ती खोटी स्तुती अशी कधी कधी खड्ड्यामध्ये घालू शकते किंवा आपण जे नाही ते आहो असं आपल्याला वाटू शकते. संत तुकाराम महाराज मात्र ज्ञानी होते, परंतु ते स्वतःकडे मोठेपणा कधीच घेत नाही. ते म्हणतात की मला संत ही उपाधी देऊ नका, मला ज्ञानी म्हणू नका, कारण त्यामुळे काय होईल तर मला अभिमान येईल, मी ज्ञानी आहे, मी संत आहे असा मला अभिमान येईल. आणि त्या अभिमानामुळे मग काय परिणाम होईल ते महाराज म्हणतात, भारे भव नदी नू तरवे पार, दुरावती दूर तुमचे पाय. तेव्हा हे विठ्ठला पांडुरंगा, मला जर लोकांनी ज्ञानी म्हटलं, संत म्हटलं, संतजनांनी सुद्धा मला संत ही उपाधी दिली तर काय होईल? ही भवनदी जो आहे, भवसागर जो आहे, हा भवसागर पार करून जाता येणार नाही. या अभिमानाच्या भारामुळे भवसागर रूपी नदी मला पार करून जाता येणार नाही, भवनदी पार करून जाता येणार नाही. भवसागर म्हणा, इथे भवनदी म्हटलेलं आहे महाराजांनी, म्हणून भवनदी, भवनदी पार करून जाता येणार नाही. आणि त्यामुळे मग तुमचे जे पाय आहेत ते पाय मात्र दूर जातील, म्हणजे तुमच्या पायापासून मी दूर जाईल, तुमच्या आणि माझ्यामधलं अंतर वाढेल, कारण मला गर्व आलेला असेल, मी संत आहे, मी संत आहे, आणि मग तुम्हा संतजनांचंच दर्शन मी घेणार नाही, तुमच्या पायापासून मी दूर जाईल, मला अभिमान येईल, असं काही करू नका, मला अशी कोणती उपाधी देऊ नका, असं संत तुकाराम महाराज म्हणतात. उपाधी नको.
ज्याने मला गर्व येईल अशी कोणतीही गोष्ट मला नको आहे, असं संत तुकाराम महाराजांना यामध्ये म्हणायचं आहे. पुढे महाराज म्हणतात, तुका म्हणे गर्व पुरवील पाठी, तुका म्हणे गर्व पुरवील पाठी, होईल माझ्या तुटी विठोबाची, होईल माझ्या तुटी विठोबाची. तुकाराम महाराज म्हणतात, मला जर गर्व झाला तर काय होईल, तो माझी पाठ पुरवेल आणि या गर्विष्ठपणापायी मग विठ्ठलाची आणि पांडुरंगाची, विठ्ठलाची पांडुरंगाची या भगवंताची आणि माझी ताटातूट होईल. विठ्ठलाची पांडुरंगाची किंवा भगवंताची आणि माझी ताटातूट होईल. म्हणून हे संतजन हो, मी जसा आहे तसा राहू द्या, मला मोठं म्हणू नका, मला ज्ञानी म्हणू नका, मला संतांची संतपद देऊ नका, अशी मला कोणतीही गोष्ट देऊ नका ज्यामुळे माझा अभिमान वाढेल, असं संत तुकाराम महाराज या अभंगामध्ये म्हणतात. तेव्हा जो ज्ञानी असतो त्याला माहिती असते की माझं जे ज्ञान आहे, विश्वाचं ज्ञान हे अतिशय तोकडं आहे, कमी आहे, आणि त्यामुळे जसजसं त्याचं ज्ञान वाढते तसतसा तो लीन होत जातो, तसतसा तो लीन होतो, नम्र होत जातो. आणि तेच आपल्याला संत तुकोबांच्या ठिकाणी दिसते. संत शिरोमणी तुकाराम महाराज स्वतःला ज्ञानी म्हणून घ्यायलाही तयार नाहीत, संत म्हणून घ्यायलाही तयार नाहीत. वास्तविक आपल्याला माहिती आहे संत तुकाराम महाराज एक थोर संत होते आणि आहेत. संत तुकाराम महाराज थोर संत आहेत, ज्ञानी आहेत, एवढंच नाही तर द्रष्टे सुद्धा आहेत, भविष्याचा वेध घेणारे आहेत. आजही संत तुकाराम महाराजांचे अभंग आचरणात आणले तर जीवनामधले बरेच असे प्रश्न सोडवण्यासाठी ते मदत करतात. आपण पाहून राहिलो काही अभंगांमधून, यापूर्वी पाहिलं. जीवन कसं जगावं याचा संदेश ते देतात. उदाहरणार्थ जोडावेचे धन हा अभंग, असे बरेच अभंग त्यांचे आहेत. आपण त्यामधले 2-3 अभंग पाहिले फक्त. म्हणजे जसजसं ज्ञान वाढत जाते तसतसा माणूस नम्र होत जातो आणि समजायला लागते की आपल्याला जे समजलेलं आहे ते खूप कमी आहे. परंतु ज्याला खूप कमी समजते त्याला मात्र असं वाटतं की आपण सर्वज्ञ, आपल्याला सर्व समजते आणि आपल्याला लोकांनी असं म्हटलं पाहिजे. संत तुकाराम महाराज तसं म्हणत नाहीत. याचं कारण त्यांना माहिती आहे, एक वेळा गर्व झाला, अभिमान आला की ज्ञानाचे दरवाजे बंद होतात, ज्ञान वाढवण्याची जी जिज्ञासा आहे ती कमी होते आणि मग गर्विष्ठपणामुळे संतांकडून मिळणारं ज्ञान हे घेणं बंद होईल.
देवभक्तीमध्ये अंतर पडेल. आणि म्हणून ते महाराजांना होऊ द्यायचं नाही, तुकोबांना होऊ द्यायचं नाही. आणि त्यासाठीच ते म्हणतात, न करावी स्तुती माझी संतजनी, न करावी स्तुती माझी संतजनी, होईल या वचनी अभिमान, होईल या वचनी अभिमान. भारे भव नदी नू तरवे पार, भारे भव नदी नू तरवे पार. नू तरवे म्हणजे तरून जातल्या जात नाही, पार केले जात नाही. दुरावती दूर तुमचे पाय, दुरावती दूर तुमचे पाय. तुका म्हणे गर्व पुरवील पाठी, तुका म्हणे गर्व पुरवील पाठी, होईल माझ्या तुटी विठोबाची, होईल माझ्या तुटी विठोबाची. माझी ताटातूट होईल विठ्ठलाची आणि माझी. कशामुळे? तर मला गर्व जर झाला तर त्यामुळे माझी ताटातूट होईल. म्हणून हे संतजन हो, मी जसा आहे तसा मला राहू द्या, हे संत तुकाराम महाराज या ठिकाणी म्हणतात. त्या माऊली असा हा तीन चरणाचा संत तुकोबारायांचा अतिशय सुंदर असा अभंग आपण पाहिला. यामध्ये काही सांगत असताना चुकलं असेल क्षमा करा. ग्रहण करण्यायोग्य आहे ते नक्कीच ग्रहण करा. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी.